नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुमचे माझे जॉब चॅनलमध्ये स्वागत आहे. जर तुम्ही एस टी महामंडळमध्ये भरतीची वाट पाहत होते तर तुमच्यासाठी खुशखबर आहे, कारण की आता महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळमध्ये लिपिक, सहाय्यक, शिपाई आणि वीजतंत्री या पदांची भरती निघाली आहे. जर तुम्ही या भरतीसाठी पात्र आहात तर नक्की अप्लाय करा. चला तर मग जाणून घ्या या भरती प्रक्रियेबद्दल अधिक आणि अर्ज करण्याची प्रक्रिया. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाद्वारे ही भरतीची जाहिरात प्रसिद्ध केली आहे आणि राज्य सरकार अंतर्गत भरती केली जात आहे. तसेच या भरतीमध्ये लिपिक, सहाय्यक, शिपाई, वीजतंत्री व इतर पदे भरले जाणार आहेत आणि या भरतीसाठी दहावी, बारावी, I T I पदवी उत्तीर्ण असलेले उमेदवार अर्ज करण्यास पात्र ठरतील. या भरतीची पी डी एफ जाहिरात व ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक खाली दिली आहे. तसेच या भरतीसाठी तुमचा पगार सहा हजार ते दहा हजार रुपये, तुमच्या शैक्षणिक अर्हतेनुसार मासिक वेतन वेगवेगळे आहे. तसेच या भरतीचे नोकरीचे ठिकाण हे यवतमाळ शहर आहे आणि या भरतीसाठी तुमचे वय अठरा ते पस्तीस वर्ष असणे आवश्यक आहे. तसेच या भरतीसाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारची फी भरण्याची गरज नाही. या भरतीसाठी तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकणार आहेत. अर्ज करणारा उमेदवार हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा. या भरतीची पी डी एफ जाहिरात व ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आणि अशीच नवनवीन नोकरीची माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.